अर्थसंकल्पात कृषी क्षेत्र आणि ग्रामीण क्षेत्राचा विकास याकडे लक्ष पुरवण्यात आलं आहे. अर्थसंकल्पात घोषणा करण्यात आलेलं डाळींसाठीचं आत्मनिर्भरता अभियान तसंच कापूस उत्पादकता अभियान महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरू शकतं.
कृषी या पहिल्या इंजिन अंतर्गत वित्तमंत्र्यांनी पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेची घोषणा केली. राज्य सरकारच्या सहाय्यानं 100 जिल्ह्यात राबवण्यात येणाऱ्या या योजनेअंतर्गत उत्पादकतेत वाढ, पीक वैविध्य, पीक काढणीनंतरची साठवणूक, सिंचन सुविधा सुधारणं आणि कर्ज उपलब्धता याकडे लक्ष पुरवलं जाईल. सुमारे 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ होईल. कृषी क्षेत्रातल्या बेरोजगारीवर मात करण्यासाठी सर्वसमावेशक बहुक्षेत्रीय ग्रामीण समृद्धी आणि लवचिकता कार्यक्रम अर्थसंकल्पात घोषित करण्यात आला आहे. यामुळे स्थलांतर ही गरज भासणार नाही, तर तो एक पर्याय असेल, असं सीतारामन यांनी आपल्या भाषणात नमूद केलं. किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून कर्जमर्यादा 3 लाखांवरून 5 लाख करण्यात आली आहे. डाळींबाबत आत्मनिर्भरता साध्य करण्यासाठी 6 वर्षांचं विशेष अभियान सरकार सुरू करणार असल्याची घोषणा वित्तमंत्र्यांनी केली. तूर, उडीद आणि मसूर यावर विशेष लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. नाफेड आणि भारतीय राष्ट्रीय सहकारी ग्राहक महासंघ पुढील 4 वर्ष शेतकऱ्यांकडून या डाळींची खरेदी करेल. उच्च उत्पादकतेच्या बियाणांसाठी आणि 100हून अधिक प्रकारच्या बियाणांसाठी राष्ट्रीय उच्च उत्पादकता बीज अभियान सुरू करण्यात येणार आहे. महाराष्ट्रासाठी विशेष लक्षवेधी ठरू शकणाऱ्या कापूस उत्पादकता अभियानाची घोषणा वित्तमंत्र्यांनी केली. 5 वर्षांच्या अभियानाअंतर्गत कापूस शेतीची उत्पादकता आणि शाश्वतता वृद्धिंगत करणं, दीर्घसूताच्या कापूस उत्पादनाला चालना देणं हे उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. आसाममधल्या नामरूप इथं वर्षाला 12 लाख मेट्रिक टनांहून अधिक क्षमतेचा युरिया प्रकल्प उभारण्याची घोषणाही वित्तमंत्र्यांनी केली.